धुळे शहरालगत लळिंगपासून चितोड, रावेर, जुन्नर, नकाणे, हरण्यामाळ, सांजोरी इत्यादी हा संपूर्ण परिसर मोठ्या प्रमाणात गौण खनिज माफियांच्या लूटमारीचा अड्डा बनला आहे. महसूल विभागाच्या अर्थपूर्ण दुर्लक्षामुळे या पट्ट्यातून निघणाऱ्या कोट्यावधींच्या मुरुम मातीसारख्या गौण खनिजांची शासकीय रॉयल्टी बुडत आहे. तसेच पर्यावरणाची हानी होत आहे. ग्राउंड लेव्हलची मंडळी लाखोंच्या चिंधी चोरीत गुंग आहेत. या सर्व गौण खनिज लूटबाबत महसूल प्रशासन व धुळे तहसीलदार अनभिज्ञ असल्याचा देखावा करत असल्याची चर्चा सुरू आहे. काही दिवसांपूर्वी संभाजीनगरला जाताना जिल्हाधिकारी यांनी गरताड गावाजवळ एक अवैधरित्या वाहतूक करणारा हायवा पकडला. जिल्हाधिकाऱ्यांशी देखील मुजोरी करण्यास त्या वाहन चालकांनी मागेपुढं पाहिलं नाही. रात्री अपरात्री होणारी ही वाहतूक आता महसूल कर्मचाऱ्यांसोबत नागरिकांच्या देखील जीवावर उठली आहे. कारण धुळे शहराच्या चहूबाजूला राष्ट्रीय महामार्गावर रात्रीच्या वेळी भरधाव वेगानं जाणारे हायवा आता नागरिकांच्या जीवावर उठले आहेत. त्यामुळे रात्री प्रवास करणं देखील धोक्याचं ठरलंय. मागील काही महिन्यात नकाणे तलावाच्या वरच्या बाजूस हरण्यामाळ तलावाकडे जाताना लागणाऱ्या टेकडी या माफियांनी खोदून गौण प्रचंड खनिज वाहून नेलंय. काही ठेकेदार हे गौण खनिज राष्ट्रीय महामार्गासाठी नेत असल्याचा बनाव करतात. लळिंग MIDC, Hire medical, Motinala, Raver गावची वरची सीमा, नंदाभवानी, नकाणे व हरण्यामाळ परिसराची स्वतःचीही एक इकोसिस्टीम आहे. हा निसर्गरम्य परिसर आहे. या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणावर परदेशी पक्षी येत असतात. पर्यावरणप्रेमीही या ठिकाणी पक्षी निरीक्षणासाठी येत असतात. या पर्यावरणास आता विविध मानवी हस्तक्षेपांमुळे हानी पोहोचू लागली आहे. पर्यावरणीय जलस्रोत परिसरात सतत वाढता मानवी हस्तक्षेप ही चिंतेची बाब बनली आहे. आता थेट लळिंग डोंगरांपासून नकाणे, हरण्यामाळ, रावेर, जुन्नेर, धयाणे, भयाणे, सांजोरी व संपूर्ण डोंगराळ बरडपट्ट्यात गौण खनिज चोरीवाले जोमात सुटले आहेत. या भागात रात्रीच्या वेळी शेकडो हायवा मुरुम उत्खनन करून पहाटेपर्यंत माल पोहोचवून रिकामे होतात. नामदार गडकरींनी हायवेच्या भरावासाठी नदी, नाले, तलाव, धरणे यांच्या खोलीकरणासाठी व पाणीसाठा वाढीसाठी तेथील गाळ काढण्याचं धोरण आणलं होतं. चांगलं धोरण आहे. प्रशासनाकडून असा गाळ काढण्याचा परवाना घ्यावयाचा आणि चक्क टेकड्या खणावयाच्या असा प्रकार सर्रास सुरू आहे. त्यामुळे तहसीलदार, सर्कल, तलाठी व अधिकाऱ्यांनी कुठल्या कारणांमुळे डोळेझाक केली आहे याकडे जनतेचं लक्ष लागून आहे. अनेक ठिकाणी इतर कारवाईला गेलेल्या महसूल कर्मचाऱ्यांवरती देखील त्यांनी आपली वाहनं जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं त्यांच्या अंगावर घातली आहेत. या सर्व पट्ट्यात होणारी गौण खनिज वाहतूक संदर्भात शिवसेना उबाठाकडे महत्त्वपूर्ण रेकॉर्डिंग असून यात कोणाकोणाची ठेकेदारी आहे, महसूलमधील कोणते अधिकारी यांना पाठबळ देत आहेत, तसेच धुळे शहरात गेल्या 2 महिन्यात कुठे कुठे यांनी मालाचे डेपो बनवले आहेत याची सर्व माहिती आमच्याकडे असून ती नाशिक विभागीय महसूल आयुक्तांकडे आपण योग्य ती कारवाई न केल्यास सुपूर्त केली जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. येत्या 8 दिवसात धुळे शहरालगत होणारी ही गौण खनिज वाहतूक व अवैध उत्खनन लवकरात लवकर बंद झाले पाहिजे. कारवाई न झाल्यास शिवसेना उबाठा बेमुदत उपोषण करण्यात येणार आहे, अशा आशयाचं निवेदन शिवसेना उपनेते शुभांगी पाटील, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, माजी महापौर भगवान करनकाळ, उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत भदाणे, निंबा मराठे, सुनील पाटील, अण्णा फुलपगारे, आनंद जावडेकर, महिला आघाडीच्या ज्योती चौधरी, महादू गवळी, शिवाजी शिरसाळे, कपिल लिंगायत, अबा हरळ, संजय अजय चौधरी, सागर निकम, इशितियाक अन्सारी, विष्णू जावडेकर, गोकुळ बडगुजर, प्रदीप गुडगजर, योगेश पाटील आदी उपस्थित होते.
धुळे शहरामध्ये लगतच्या परिसरामध्ये जे मुरुम, डबरचं आणि इतर यांचं जे वाळू उत्खनन करून गौण खनिजांचं जे उत्खनन सुरू आहे त्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही प्रांताधिकाऱ्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. रात्रीच्या वेळेला शेकडो आयवा या धुळ्याच्या महामार्गावरती फिरत आहेत. त्यांचा संबंधित यंत्रणेने पाठलाग केल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांच्या वाहनांवरती आयवा घालण्याचे प्रकार या ठिकाणी वाढत आहेत. अधिकारी कारवाईला गेला किंवा संदर्भातील कोणी जर तक्रार जर केली त्या तक्रारी त्या ठिकाणी हाणून पाडण्यात येत आहेत. अत्यंत बेजबाबदारपणे या ठिकाणी प्रशासनाला चेकमेट देण्याचं काम हे वाळू माफिया या ठिकाणी करतायत. त्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही प्रांताधिकाऱ्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे या वाळू माफियांवरती वर्षानुवर्ष आत्तापर्यंत कारवाई झालेली नाही आहे. या वाळू माफियांचं कुठं कुठं उत्खनन सुरू आहे, यांचे आयवाचे नंबर, तसेच यांनी कुठं कुठं उत्खनन करून ठेवलेलं आहे, मुरुम कोणत्या कोणत्या धुळे शहरामध्ये कोणत्या कोणत्या बांधकामांना यांनी पुरवलेलं आहे, तसेच यांचा मुरुम कोणत्या कोणत्या कामांवरती बाहेर गेलेला आहे, त्याचे सगळेच्या सगळे डिटेल्स या ठिकाणी आम्ही प्रांताधिकाऱ्यांना सोपवलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही आज प्रांताधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर, त्यानंतर वन विभाग आणि या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत आम्ही हे आंदोलन नेणार आहोत. कारण की या ठिकाणी वाल्मिक कराड सारखे लोक या धुळे जिल्ह्यामध्ये या वाळू उत्खननाच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. आणि प्रांताधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी महसूल यंत्रणेमधले तहसीलदार असतील, काही सर्कल आहेत, काही तलाठी आहेत, यांचे देखील हात याच्यामध्ये बरबटलेले आहेत आणि ते बरबटलेले कोण प्रताप देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी उघड करणार आहोत. आणि जिल्हाधिकारी यांना शिरपूरला जे प्रकार चालू आहेत, शिरपूरच्या वाळू ठेक्यांवरती जे प्रकार चालू आहेत, तिथल्या प्रांताधिकाऱ्यांच्या देखील जीवाला त्या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे, त्याच्या संदर्भामध्ये देखील अवगत करणार आहोत. 8 दिवसामध्ये जर प्रांताधिकाऱ्यांनी या वाळू उत्खननाच्या ठेकेदारांवरती कारवाई नाही केली, या ठिकाणी प्रांताधिकारी कार्यालय धुळ्याच्या बाहेर आम्ही तंबू टाकून या ठिकाणी आंदोलन करणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही सर्व यंत्रणेला, भ्रष्टाचारी यंत्रणेला त्या ठिकाणी आम्ही उघडं पाडणार आहोत.
शिवसेनेच्या वतीने धुळे जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या धुळे शहरामध्ये जो हे जे वाळू तस्कर आहेत, यांनी जो उच्छाद मांडला आहे, यांनी ट्रक, हजारो ट्रक रेती असेल, माती असेल, खरक, मुरुम हे सगळं जे चोरून नेल्याचं काम होतं आहे, दरोडा टाकण्याचं काम होत आहे आणि त्याला जर कोणी अडवलं तर याच महसूल अधिकाऱ्यांच्या बळी घ्यायला किंवा जीव घ्यायला सुद्धा ते मागे पुढे पाहत नाही. याच्या विरुद्ध आमची तक्रार होती. आम्ही साहेबांना या ठिकाणी सांगितलं की तुम्ही त्या ठिकाणी रावेरपासून तर चितोडपर्यंत, लळिंगपर्यंत दौरा तुम्ही केला पाहिजे आणि या ठिकाणी जे मोठ्या मोठ्या खनिज संपदा लुटल्या गेल्या, डोंगरच्या डोंगर नष्ट केले गेले, हे जर तुम्हाला दिसत नसेल तर यासारखं दुसरं दुर्दैव नाही. या ठिकाणी कुंभण छेद खात आहे असं आम्ही या अधिकाऱ्यांना सांगितलं. त्यांनी आम्हाला कठोर कारवाई करू आणि आज पाहणी करून आम्ही लवकरात लवकर निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं आहे.